पोलीस उपायुक्त आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या अंगावर पेट्रोल टाकले, शरद पवार गटाच्या कार्यकर्त्याचे कृत्य. पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते नरेंद्र पावटेकर यांनी आंदोलनादरम्यान पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांना शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकले. सुदैवाने पुढील अनुचित घटना थोडक्यात टळली. यावर पोलिसांनी आंदोलकांना चांगलाच चोप देत अद्दल घडवली. ही घटना महापालिका मेट्रो स्थानकावरील मेट्रो मार्गिकेवर घडली. या प्रकरणी पंधरा ते वीस कार्यकर्त्यांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. कसबा विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते नरेंद्र पावटेकर यांनी दुपारी दोनच्या सुमारास महापालिका मेट्रो स्टेशनमध्ये कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. जाताना त्यांच्या हातामध्ये पेट्रोलच्या बाटल्या होत्या, सोबत काही महिला कार्यकर्त्याही होत्या. यानंतर त्यांनी थेट मेट्रो मार्गिकेवर अर्थात ट्रॅकवर धाव घेत आंदोलन सुरू केले. मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी तातडीने पोलिसांशी संपर्क साधला. पोलीस उपायुक्त गिल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावंत पथकास्थळ पथकास पथकासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांना हात जोडून तब्बल तासभर विनंत्या केल्या. त्यांची समजूत काढून खाली उतरून तोडगा काढू असंही सांगितलं. मात्र आंदोलक ऐकण्याच्या तयारीत नव्हते. एवढ्यात पावटेकर आणि एका एवढ्यात पावटेकर आणि एक तरुण मार्गिकेवरील कठड्यावर चढले. तेथून ते कधीही तोल जाऊन खाली पडले असते. गिल यांनी समजूत काढण्याचा प्रयत्न केला असता त्यांना शिवीगाळ करण्यात आली. यामुळे त्यांनी पक्षाचे नेते प्रशांत जगताप यांना फोन लावून दिला. मात्र पावटेकर यांनी जगताप यांनाच शिवीगाळ करत ते आम्हाला पुढे येऊ देत नाहीत असं म्हणत बोलण्यास नकार दिला. परिस्थिती हाताबाहेर जात असताना पुन्हा एकदा पोलीस आंदोलकांच्या दिशेने जाऊ लागले. तेव्हा पावटेकर यांनी उपायुक्त गिल आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावंत यांच्या अंगावर बाटलीतून आणलेले पेट्रोल टाकले. त्यामुळे पोलीस पथक गडबडले. गिल यांनी आक्रमक पवित्रा घेत आंदोलकांची गचांडी पकडत त्यांना मेट्रो स्थानकात सहकाऱ्यांच्या मदतीने ओढत आणले.